नमस्कार मित्रांनो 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 शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आणि किती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे याबाबत आज आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आजपासून राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आता शेतकऱ्यांच्या डी बी टी लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्यभरात शेतकऱ्यांना आनंदाची बातमी मिळालेली आहे. खरीप व रब्बी हंगामामध्ये नुकसान झालेल्या एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी पस्तीस हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. पीक विमा कंपन्यांनी एकोणतीस जिल्ह्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार दोनशे कोटी रुपये विमा भरपाई जमा करण्यास सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांना एकूण तीन हजार दोनशे कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आहे. येत्या दोन दिवसामध्ये एक हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे काम सुरू होईल, अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक नुकसानीपोटी विमा भरपाई मंजूर झाली आहे. पीक विम्याची तीस एप्रिलपर्यंत एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी एक हजार सहाशे सदुसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत, तर उरलेले तीनशे एक कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली आहे. यापैकी नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. तर इतर जिल्ह्यामध्ये केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये तीस एप्रिलपर्यंत एकूण एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. त्यापैकी एक हजार सहाशे सदुसष्ट कोटी रुपये जमा झाले आहेत, तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून एक हजार दोनशे पंचावन्न कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत नऊशे पासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून सातशे तेरा कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. त्यापैकी सातशे दोन कोटी रुपये जमा झाले आहेत. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये भरपाई मंजूर आहे. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत एकशे आठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले आहेत, तर एकोणनव्वद कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत दोनशे बारा कोटी रुपये खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत, तर सत्तर कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे सत्तावीस कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्व रक्कम जमा करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यात दोनशे एकतीस कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी दोनशे बारा कोटी रुपये तीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत, तर एकोणावीस कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून एकशे तीन कोटी रुपये आणि अग्रिम भरपाईचे दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये असे एकूण तीनशे एकसष्ट कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोनशे चौपन्न कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत, तर एकशे सात कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. परभणी जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून एकशे तीन कोटी रुपये, अग्रिम भरपाईचे दोनशे नव्याण्णव कोटी रुपये असे एकूण चारशे दोन कोटी रुपये भरपाई मंजूर आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास सर्व रक्कम जमा झाली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून सत्तावीस कोटी रुपये आणि अग्रिम भरपाईचे एकशे चौपन्न कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी एकशे सहासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले, तर उरलेली रक्कम जमा करण्याचे काम सुरू आहे. तर मित्रांनो, उरलेली रक्कम ही पण लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी कृषी विभागाने माहिती दिली आहे.